नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. आज पुन्हा एक व्हिडिओ शेअर मार्केटवर घेऊन आलो आहे. शेअर मार्केटमध्ये सध्याची जे शेअर मार्केटची परिस्थिती आहे, तर मी तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा, ठीक आहे, अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पनं जे टेरिफ युद्ध छेडलं होतं, तर त्या टेरिफ युद्ध छेडल्याच्या नंतर मार्केट कोलॅप्स झालं. ठीक आहे. आणि मार्केट कोलॅप्स झाल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितलं होतं का ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवा. त्याच्यानंतर भारत पाकिस्तान, मग त्याच्यानंतर मार्केट खाली गेलं आणि वर जायला लागलं. तर पुन्हा भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, तर पुन्हा मार्केट काही अंकानं 2-3 दिवसात डाऊन गेलं. त्याच्यानंतर जे मार्केट वरतं चाललं, ज्या लोकांनी डोनाल्ड ट्रम्पनं जे टेरिफ युद्ध भारतासोबत किंवा जगातल्या अनेक देशासोबत सुरू केलं, काय चायनाहून अमेरिकेत येणारा माल, भारतातून अमेरिकेत येणारा माल सरळ सरळ ज्या नवीन इकॉनॉमी आता उदयाला येऊन राहिल्या भारत आणि चायनासारख्या, त्याले सरळ धमकी देऊन त्याचं खच्चीकरण करायचं. ठीक आहे, इल्लिगल अमेरिकेत राहणाऱ्या लोकांना हाकलून टाकायचं. त्यामुळे एक अशी विवादास्पद परिस्थिती निर्माण झाली होती, म्हणून शेअर मार्केट पडलं होतं. पण बरेचसे लोक शेअर मार्केटमध्ये अजूनही आलेले नाही. मी याच्यासाठी शेअर मार्केटवरचे व्हिडिओ घेतो. मी तर साऱ्या सब्जेक्टचे, MPSCचे, UPSCचे घेतो, पण मी शेअर मार्केटमध्ये पैसे टाकत असतो आणि मले जो फायदा होते तो फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे. या सर्वसामान्य हेतूनं मी तुमच्यासाठी शेअर मार्केटचे व्हिडिओ घेऊन येतो. त्याच्यात म्युच्युअल फंड म्हणजे काय आहे, ठीक आहे, शेअर मार्केटमध्ये कोणते शेअर घ्यायचे, केव्हा पैसे गुंतवायचे. सगळ्यात खतरनाक गोष्ट आहे शेअर मार्केटमध्ये का शेअर मार्केटमध्ये पैसे केव्हा गुंतवायचे हे ज्याला समजलं ना तो, आणि कोणत्या शेअरमध्ये गुंतवायचे, दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. ठीक आहे, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवताना एवढं लक्षात ठेवा का, ठीक आहे, पैसे केव्हा गुंतवायचे हे ज्याला समजत नाही, केव्हा गुंतवायचे आणि कोणत्या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवायचे, ठीक आहे, तर हे ज्या लोकायले समजन त्याले मार्केट समजलं म्हणून समजा. ठीक आहे, मार्केट जेव्हा पडत असते तेव्हा मार्केटमध्ये काय होते, लोकायले जेव्हा मार्केट असं वाढत राहते तेव्हा लोक या पोझिशनले शेअर घेतात, इथून मग इथपर्यंत जाते आणि लगेच कोलॅप्स येते. मार्केटचा नियमच आहे, मार्केट एका लिमिटपर्यंत वर जाते आणि मग खाली येते. ठीक आहे, इथं मार्केट पडलं तेव्हा इथं घ्यायचे, इथं इकायचे, पुन्हा पडलं का पुन्हा, ठीक आहे, घ्यायचे. ठीक आहे, हे ज्याले समजलं तो शेअर मार्केटमधून प्रचंड पैसा कमावते.
एक मात्र सत्य आहे का पैशामागं पैसा धावते. ज्याच्यापाशी पैसे असन तो गुंतवण, पैसे असल्यावरच डोकं चालते. पण ठीक आहे, थोडी थोडी बचत करून तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे टाकू शकता. कॉलेजच्या पोट्ट्यानं, शाळेतल्या पोट्ट्यानं आतापासून हे लक्षात घेणं गरजेचं आहे का तुम्हाला स्कॉलरशिपचे पैसे येत असन, कुठून तुम्हाला आईवडील देत असन, तर त्याच्यातून 500-500 रुपये वाचवा. आणि ठीक आहे, 100-150 रुपयाचे चांगले बी शेअर आहे. ठीक आहे, टाटा स्टील आहे, ठीक आहे, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन आहे, कोल इंडिया लिमिटेड आहे, भेल आहे, ठीक आहे, हे सगळे म्हणजे ब्रँडेड शेअर आहे. तर जे कमी पैशाचे आहे, SBIचा शेअर आहे, युनियन बँकेचा शेअर आहे, तर हे चांगले शेअर आहे जे तुम्ही घेऊ शकता. बाकी कंपन्याचे शेअर आहे, कंपन्या चांगल्या आहे, महागाचे आहे, तर आपल्यापाशी लायकी असं, ठीक आहे, आपली कुवत असन, लायकी असन तर तुम्ही घेऊ शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे मार्केटमध्ये केव्हा शेअर घ्यावे. लय लोकायला हे समजत नाही म्हणून लोकांचा डोंगा डुबते. तर ज्या ज्या लोकांना मी सांगितले, मी व्हिडिओ घेतला होता का आता मार्केट पडलं आहे, ठीक आहे, टेरिफ हा डोनाल्ड ट्रम्पनं, डोनाल्ड ट्रम्पनं वाढवला आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही शेअर घ्या. तर आता हे जे शेअर पडले, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आता शेअर मार्केट, ठीक आहे, बूम करायला लागलं. तर आता रोज थोडंसं बूम होते, मग थोडंसं डाऊन येते, थोडंसं बूम होऊन राहिलं, थोडंसं डाऊन चाललं, तर शेअर मार्केट असंच वाढत असते. शेअर मार्केटचा हा नियमच आहे. हे तुम्हाला ट्रेंड समजला पाहिजे म्हणून. ठीक आहे, आता काय होते का आपण शेअर घेतो का शेअर मार्केटमध्ये एका जरी माणसाला लॉस झाला तो 10 माणसाला सांगते शेअर मार्केट खराब आहे. आता त्याला लॉस कधी होते हे बी समजून घ्या. आता तो पठ्ठा का करते, पैसे इन्व्हेस्ट नाही करत, तो मार्केट पाहत जाते, अरे वाढून राहिलं, वाढून राहिलं रे बा, वाढून राहिलं, त्याला वाटते आता गुंतवा, वाढून राहिलं, त्याला वाटत पडन ना मग मी घेईन, काही पडत नाही घंट्या, मग वाढूनच राहिलं, मग तो इथं शेअर घेते, इथून थोडासा वाढते आणि रपकन पडते. ठीक आहे, तर मग पडल्यावर तो नाराज होते आणि त्याला वाटते आता इकू का का, तो लॉसमध्ये इकते आणि 10 लोकांना सांगते मला लॉस झाला. पाया पडून विनंती आहे, असं करू नका. मार्केटमध्ये कोणते शेअर घ्यायचे आणि शेअर मार्केटमध्ये जर पैसे इन्व्हेस्ट करायचे आहे तर सर्वात पहिले डीमॅट अकाउंट करावं लागते. खालतं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला, ठीक आहे, फेसबुकमध्ये वर्त दिली आहे, जे लोक फेसबुकवर पाहत आहे, यूट्यूबमध्ये खालतं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे डीमॅट अकाउंट काढायची. त्याच्यावर डीमॅट अकाउंट काढा, तुमचा आधार विचारते, पॅन कार्ड विचारते, त्याचा फोटो काढून ठेवा, आधार पॅनचा, तुमची सही मागते, सहीचा फोटो काढून ठेवा, एक चेकबुकची, ठीक आहे, क्रॉस करूनची एक, ठीक आहे, फोटोकॉपी मागते चेकबुक किंवा पासबुकची, ठीक आहे, तर ते काढून ठेवा, फोटो काढून ठेवा आणि ते तिथं अपलोड करा. त्याच्यानंतर तुम्हाला शेवटी फोटो मागते, ठीक आहे, व्हेरिफिकेशनसाठी, ठीक आहे, तुमचं जे, ठीक आहे, त्याच्यात ठीक आहे, डिजिटल लॉकरवरून सगळी माहिती घेते आणि त्याच्यानंतर तुमचं सगळी माहिती घेतल्याच्या नंतर सगळी माहिती सक्सेसफुली अपलोड झाली का मग तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी फोन येईन आणि त्या फोनवर तुम्हाला क्रॉस व्हेरीफाय करते, एक दोन प्रश्न विचारते आणि लगेच तुमचं अकाउंट डीमॅट तयार होते. डीमॅट अकाउंटशिवाय शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करता येत नाही. एका माणसाला दोन दोन तीन तीन डीमॅट अकाउंट ओपन करता येते. ठीक आहे, मी म्हणत नाही का मी खालतं दिलेल्या लिंकवरूनच तुम्ही जा. ठीक आहे, तुमच्यापाशी ऑलरेडी असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण मात्र एवढं लक्षात ठेवा का शेअर मार्केट समजलं पाहिजे आणि हे समजलं नाही तर मग सत्यानाश आहे. ठीक आहे, लय लोक, ठीक आहे, असं वाटते का त्याला एकाच दिवसात लखपती करोडपती झालं पाहिजे, पण शेअर मार्केटमध्ये असं होत नाही. कोण सांगितलं म्हणून त्याचे शेअर घ्यायचे असं नाही, तुम्हाला स्वतः थोडीशी रिस्क घ्या लागेल. जोपर्यंत विहिरीत उडी टाकत नाही तोपर्यंत पोहणं शिकता येत नाही, तसं तोपर्यंत शेअर मार्केटमध्ये जसे इन्व्हेस्टमेंट करत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्यातून शिकू नाही शकत. आता मला एक दीड वर्षात अनेक अनुभव आले शेअर मार्केटमधून. दुसऱ्याच्या सांगण्यावरून शेअर मार्केट खेळू नका, शेअर मार्केटचे शेअर घेऊ नका, तुम्ही अभ्यास करा. मी सांगून राहिलो का हे शेअर वाढते, पण पहिले घ्या. ठीक आहे, 10 रुपयाचा 20 रुपयाचा फुकट्या पेनी स्टॉक घेऊ नका, भिकारचोट शेअर घेऊ नका. ठीक आहे, म्हणजे माय सांगणं हे आहे का उद्या परवा पैशाचं काम आहे, महिन्याभरानं काम आहे, असे पैसे टाकू नका. ठीक आहे, एक बचतीची सवय लावा आणि महिन्याचे पगारातले 1000-1500 रुपये वाचून तुम्ही शेअर घ्या. ठीक आहे, किंवा म्युच्युअल फंडमध्ये टाका. तुम्हाला शेअर मार्केट समजत नाही, डोकं लावायचं नाही तर म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड एक, ठीक आहे, त्रयस्थ संस्था असते जे तुमचे पैसे शेअर मार्केटमध्येच टाकत असते. ठीक आहे, जेव्हापासून भारतामध्ये शेअर मार्केट सुरू झालं तेव्हापासून एकही जेव्हापासून भारतामध्ये ठीक आहे म्युच्युअल फंड सुरू झालं एकही म्युच्युअल फंड डुबलेला नाही आहे. ठीक आहे, म्हणून म्युच्युअल फंडमध्ये सिस्टमॅटिक इन्व्हेस्ट, 500 रुपयाचा म्युच्युअल फंड घ्या. ठीक आहे, हे जे खालतं मी तुम्हाला डीमॅट अकाउंटची लिंक दिली आहे त्याच्यावरून अनेक म्युच्युअल फंड घेता येते. ठीक आहे, तर तिथं म्युच्युअल फंडच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला, ठीक आहे, चांगलावाला जो म्युच्युअल फंड आहे तो म्युच्युअल फंड घेऊ शकता. तर आता लक्ष द्या. ठीक आहे, शेअर मार्केटमध्ये मेनली तुम्हाला तीन टाईपमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात लोक. एक इक्विटी मार्केट आहे. आता सर हे इक्विटी मार्केट काय आहे, तर तुम्ही याचे शेअर घ्या. ठीक आहे, मला का म्हणायचं आहे, तुम्ही इन्व्हेस्टर बना, ट्रेडर्स बनू नका. म्हणजे खरेदी विक्री करणारे ट्रेडर्स नाही बनायचं आहे आपल्याला, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची आहे. का करायची आहे? Long term. Long term म्हणजे ठीक आहे 4 वर्ष 5 वर्ष. ठीक आहे, आणि तुम्हाला वाटलं का मार्केटमध्ये मला प्रॉफिट झालं, तुम्ही विकूही शकता, काही विषय नाही. आज घेतलेला शेअर, ठीक आहे, आज 100चा घेतला, उद्या 110चा झाला, तू फुकू शकते 110नं. पण घेतलेला शेअर लॉसमध्ये गेला असेल तर थोडंसं वेट अँड वॉच करा. चांगल्या कंपनीचा शेअर आहे तर लगेच विकायची घाई करू नका. तुम्हाला वाटते अजून गड्ड्यात जाईल, नाही जात. ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे, 122 रुपयाचा माझ्या इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचा शेअर घेतला होता, आता पडला होता तेव्हा.
तो आज शेअर 143 रुपयावर आहे. ठीक आहे, तर 143 का 140 रुपयावर आहे. 20 रुपये पिछे शेअर मागं किंमत वाढली रपकन. ठीक आहे, रपकन शेअर वाढते. आता 1200 शेअर आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे मायापाशी. तर हे जे आहे ते हे तुम्हाला समजलं पाहिजे. मी मार्केट खूप पडलं असताना घेत असतो. ठीक आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी मार्केटमधले समजली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, मार्केट पडलं, ठीक आहे, पडलं तर आपल्यासाठी पैसे गुंतवासाठी गोल्डन चान्स असतो, तेव्हा जास्तीत जास्त पैसे गुंतवायचे. पण इक्विटी मार्केट हे लाँग टर्म मार्केट आहे आणि लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट करा, पण विकता कधी येते. ठीक आहे, इंट्राडे मी तर सांगतो का नवीन पोट्यानं चुकून हे खेळू नये. हे एंड्रिंग प्याचे धंदे आहे, ज्याला समजत नाही, ज्याला काहीच माहीत नाही त्यांना हे खेळूच नाही, याच्या वाटी जाऊ नये, पाया पडून सांगतो. म्युच्युअल फंड एक नंबर आहे. तुला शेअर मार्केटचा अभ्यास करायचं काम नाही, म्युच्युअल फंड काढ, SIP, systematic investment plan. 500 रुपयाची काढ, 1000 रुपयाची काढ, ठीक आहे, 100 रुपयाची काढ, कितीची काढता येते. ठीक आहे, म्युच्युअल फंड कोण्याही कंपनीचा घ्या, एका चांगल्या कंपनीचा घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, म्युच्युअल फंड आणि म्युच्युअल फंड हे, ठीक आहे, म्युच्युअल फंड हे चांगली इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्हाला शेअर मार्केटचं नॉलेज नाही, शेअर मार्केटमध्ये डोकं लावायचं नाही, तुम्ही दिवसभर कामात राहता, तर म्युच्युअल फंड काढा. कोणी 1000चा काढते, कोणी 5000चा काढते, कोणी 2000चा काढते. ठीक आहे, 5000चे काढायचे आहे, 2-2 हजाराचं आहे, दोन आणि 1000चं एक असे काढा. तुम्हाला 6000चे काढायचे आहे, 2-2 हजाराचे तीन अलग अलग कंपनीचे काढा, काही प्रॉब्लेम नाही. आजपर्यंत रेकॉर्ड आहे का एकही म्युच्युअल फंड डुबलेला नाही, कारण डुबला तर त्याच्या कंपनीची, ठीक आहे, स्टेटस खराब होते. त्याच्यामुळे तज्ज्ञ लोक तुमचे पैसे घेते आणि शेअर मार्केटच्या चांगल्या कंपन्यामध्ये टाकते. कंपनी गड्ड्यात जात असेल तर रपकन काढून बी घेते. हे नुसतं त्याचंच काम, त्याचाच पगार देते त्याले. टेक्निकल लोक असते शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करणारे म्युच्युअल फंडमध्ये. म्युच्युअल फंड एक त्रयस्थ संस्था आहे. तुम्हाला शेअर मार्केट समजत नाही, तुमचे पैसे घेते आणि शेअर मार्केटमध्ये टाकते. ठीक आहे, पण इक्विटी मार्केटमध्ये एक फायदा असा आहे का काही कंपन्या शेअर स्प्लिट अप करतात. म्हणजे तुझ्यापाशी 100 शेअर आहे, ठीक आहे, इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे, त्यानं म्हणलं आम्ही एका शेअरच्या बदली एक देत आहे, तर तुले 200 शेअर देते. ठीक आहे, हे एक बेनिफिट आहे. त्याच्यानंतर तुने 122चा शेअर घेतला, ठीक आहे, तो शेअर समजा 145 रुपयात झाला, ठीक आहे, तर एवढ्या रुपयात विकू शकतो. तुला वाटते अजून वाढते, थांबून जा, थांबून जा, काही टेन्शन घेऊ नको. पण त्याच्यानंतर तुले 3 महिन्यानं, काही कंपन्याचं 6 महिन्यानं, काही कंपन्याचं वर्षभरानं हिशोब होते, ऑडिट. त्या ऑडिटमध्ये कंपनीले प्रॉफिट झालं तर कंपनी तुले बोनस देते, बोनस. ठीक आहे, तो बोनस डायरेक्ट तुझ्या अकाउंटवर जमा होते भाऊ. त्याच्यामुळे बोनस वेगळ्या भेटते, प्राईज वाढली शेअरची ते वेगळी भेटते आणि शेअर तुले बँकेत गहाण बी ठेवता येते. समजलं का? तू शेअरवर लोन घेऊ शकतं बँकेत गहाण ठेवून. असे अनेक फायदे आहेत.
त्याच्यामुळे ठीक आहे, हे बोनस, ठीक आहे, म्युच्युअल फंडवर भेटत नाही. म्हणजे शेअर तर शेअर आहेच आहे जिंदाबाद, बोनस अकाउंटवर येत राहते. म्हणून अनेक कंपन्या बोनस जाहीर करतात, अनेक कंपन्या, ठीक आहे, आपले शेअर स्प्लिटअप करून एक एक शेअर आपल्या इन्व्हेस्टरले देतात. ठीक आहे, हा एक ट्रस्ट आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे खतरनाक काम आहे शेअर मार्केटचं. शेअर मार्केट गड्ड्यात जाते हे मात्र खरं आहे. ठीक आहे, शेअर मार्केट, ठीक आहे, तिथे लिहून येते सब्जेक्ट टू मार्केट लीग. मी सांगतो, शेअर मार्केट कधीही गड्ड्यात जाऊ शकते, विचारपूर्वक पैसे टाका. ठीक आहे, माय एवढंच उद्देश आहे का देशातल्या गोरगरीब जनतेले शेअर मार्केट जे बूम होऊन राहिलं, अनेक कंपन्यांचे, ठीक आहे, लिस्टेड शेअर आहे तिथं, तर तिथून ते पैसे जमा करतात आणि कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतात. तुम्ही हे पैसे बचत करून राहिले, त्या कंपनीला फायदा झाला, तुम्हाला होईल. कंपनी तर त्यांना डुबासाठी काढली नसन. त्याच्यामुळे चांगल्या ब्रँडेड कंपन्याचे शेअर घ्या. म्हणून इक्विटी मार्केटमध्ये पैसे गुंतवा. याला डिलिव्हरी मार्केटसुद्धा म्हणते. ठीक आहे, तर डिलिव्हरी बायकोची नाही करायची आहे तुमच्या, ठीक आहे, नाही तर करायला जाण तिथं डिलिव्हरी. तर लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणून पैसे टाका. 10 वर्ष 15 वर्ष मला काढायचेच नाही बा, या हिशोबानं शेअर घेत चला. ठीक आहे, चांगल्या कंपनीचे शेअर घ्यायचे. ठीक आहे, टाटाचे आहे, बजाजचे आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर रिलायन्स इंडस्ट्रीचे आहे, त्याच्यानंतर इकडं, ठीक आहे, पिडिलाईट आहे, ठीक आहे, पेंटच्या 2-4 कंपन्या आहे, जे वाटते ते तुम्हाला घ्या. आता पहा, युद्ध सुरू झालं होतं, पारस नावाची कंपनी आहे जे या देशात, ठीक आहे, जे या देशात मिसाईल बनवते पारस. हां, पारस कंपनीचे रपकन प्राईज वाढले, बाप सन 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 गेला, 300-400 रुपयानं वाढून गेला 4-5 दिवसात, आणि गप गप आता खाली यायला लागला. कारण आता युद्धजन्य परिस्थितीची जे परिस्थिती निर्माण झाली ते कमी झाली. वाढला बी तसाच ना, गपकन खाली बी यायला लागला. तर जो वाढला तिथं फुकून टाकायचा, संपला विषय. असा रप्प रप्पच गेला तो, झन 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 झन, आणि रपकन खाली जायला लागला. बस खाली जायला लागला, इकून टाकायचं. ठीक आहे, हे समजलं पाहिजे. शेअर मार्केटमध्ये शेअर असा उठायला लागला का इतक्या शेअर घेऊन घ्यायचे, ठीक आहे, आणि बरोबर चालू द्यायचं. का होती इथं घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा खाली जाते. चांगल्या कंपनीचा असेल तर वेट अँड वॉच करायचं, हे समजलं पाहिजे. ठीक आहे, आता मार्केटचा फायदा, ठीक आहे, तुमच्या आमच्यासारख्याला भेटायला पाहिजे. माय एकच उद्देश आहे का घरात बायका आगाऊ TV पाहत राहते, खाली दिमाग सैतान का घर करण्यापेक्षा नवरा तिकडं कमवायला जाते, तर तू दिवसभर शेअर मार्केटचे व्हिडिओ पाय, अभ्यास कर. ठीक आहे, तू जसे नवऱ्याच्या खिशातले पैसे काढून घेतो कपडे धुवायच्या वेळेस, तर माया त्या बाईले सांगणार आहे का ते पैसे थोडे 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 शेअर मार्केटमध्ये टाक. इंट्राडे नाही खेळायचं, इक्विटी खेळा, चांगल्या कंपनीचे शेअर घ्यायचे. चांगल्या कंपन्या कोणत्या याच्या अगोदरच्या पुष्कळ व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. म्हणून सर्वसामान्य लोक याच्यात आले पाहिजे.
माझा उद्देश नाही काय 10 आणि 12 लाख रुपयेवाला माणूस इथं यावा. सर्वसामान्य, ठीक आहे, एक एक जनता जर जोडली, भारतातले फक्त 2 ते 3% लोक शेअर मार्केटसोबत अटॅच आहे, बाकीच्या लोकांना शेअर मार्केट माहीत नाही. म्हणून त्या शेअर मार्केटमध्ये जो काही फायदा श्रीमंताईले होऊन राहिला तो फायदा तुम्हाला झाला पाहिजे असं मला वाटते. असे अनेक किस्से आहे का ज्याच्यातून पुष्कळ शेअर मार्केटमधून लोकांना फायदा झाला. म्हणून म्युच्युअल फंड घ्यायचा आहे, शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे आहे, तर तुम्हाला तीन प्रकारच्या कंपन्या दिसते: large cap company, mid cap company आणि स्मॉल कॅप. हे कंपनी अशी आहे का बिलकुल तुले, ठीक आहे, 8 ते 12 टक्क्याचा रिटर्न दिन म्हणजे दिन. हिच्यात गव्हर्नमेंटच्या सेल, गेल, भेल, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, हिंदुस्तान, त्याच्यानंतर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, ठीक आहे, हिंदुस्तान कॉपर, भारताच्या जेवढ्या कंपन्या आहे, ONGC, ठीक आहे, या साऱ्या कंपन्या याच्यात आहे. That is large cap, मोठ्या अमाऊंट, 80,000 करोड, ठीक आहे, 80,000 करोड रुपयाची मार्केट कॅप आहे, 1,66,000 करोड इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, अशा ह्या कंपन्या आहे. मिड कॅप, अशा कंपन्या ज्या मध्यम, ठीक आहे, रिक्स आहे या कंपन्या, थोडी रिक्स आहे, पण ह्या तुम्हाला प्रॉफिट देते, ठीक आहे, 10 ते 15 टक्क्याच्या दरम्यान मिड कॅप. आणि स्मॉल कॅपमध्ये प्रचंड risk, high risk but high profit, ठीक आहे, हे तुम्हाला 20, 25, 30 टक्केपर्यंत प्रॉफिट देते स्मॉल कॅप, कारण इथं प्रचंड मोठा स्कोप असते, ठीक आहे, डेव्हलपमेंटसाठी, कंपनी इनलार्ज करासाठी. त्याच्यामुळे लार्ज कॅप कंपन्या म्हणजे रिस्क आहे, छोट्या कंपन्या आहे, मार्केट कॅप कमी आहे, पण मात्र त्या जर, ठीक आहे, चांगल्या स्टार्टअपच्या कंपन्या असन, त्याला भविष्य चांगलं असन, जसं आता सोलर इंडस्ट्रीच्या आहे, त्याच्यानंतर बॅटरीच्या कंपन्या आहे, त्याच्यानंतर ग्रीन एनर्जीच्या कंपन्या आहे, तर समोर प्रचंड भविष्य आहे, पण त्याच्या व्हॅल्यू कमी आहे, ठीक आहे, तर त्या बी रपारप वाढते. म्हणून हे समजलं पाहिजे भविष्य कुठं चाललं, का चाललं, हे जर समजलं नाही तर मग प्रॉब्लेम येते. म्हणून पहिले डीमॅट अकाउंट काढा, खालती लिंक दिली आहे त्याच्यावर सगळी. आता लोक का होते हे अकाउंट काढताना लोकांचा प्रॉब्लेम काय, लोकांना भीती वाटते, माझ्या अकाउंटचे पैसेच नाही काढून घेईन बाई, ठीक आहे. आता जिथं नाही तिथं अकाउंट टाकन आणि जिथं कामाचं आहे तिथं टाकणार नाही, दुनियाभराचं भेव वाटते आले. तर इथं लिंकमध्ये जे खालतं दिलेलं आहे त्या लिंकवर जाऊन तू डीमॅट अकाउंट काढ. डीमॅट अकाउंटमधून तुला म्युच्युअल फंड बी काढता येईल, तुला शेअर बी विकत घेता येईल. पाया पडून मी विनंती करतो, कोणाच्या सांगण्यावरून शेअर घेऊ नका, पहिले स्वतः अभ्यास करा. शेअर मार्केट पडलं तेव्हा इन्व्हेस्टमेंट करा, ठीक आहे. शेअर मार्केट वर जात असताना बी काही शेअर पडतात, ठीक आहे, पडून दिसलेले शेअर आहे, चांगल्या कंपनीचे आहे ते घ्या, ठीक आहे, आणि प्रॉपर ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा. अनेक व्हिडिओमध्ये चांगल्या चांगल्या आणि वेगवेगळे क्षेत्र मी तुम्हाला सांगितले आहे. पैसे एकाच ठिकाणी एकाच कंपनीत खूप गब्बा टाकू नका, ठीक आहे. गड्ड्यात गेले तर उठायला वेळ लागते, म्हणून ठीक आहे, पैसा थोडासा डायव्हर्स ठेवा. एक दोन, आता सुरुवातीला दोन दोन तीन तीनच शेअर घ्या, घेऊन पहा ना. IRFC, Indian Railway Financial Corporation घेऊन पहा, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन घेऊन पहा, भेलचा घेऊन पहा, कोल इंडिया लिमिटेडचा घेऊन या, पेडीलाईटचा घेऊन पहा, ठीक आहे, MCXचा घेऊन पहा, मल्टी कम्युनिटी एक्सचेंजचा, ठीक आहे, CDSLचा घेऊन पहा.
अनेक शेअर आहे, ते एक एक दोन दोन घेऊन पहा. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळते कोणता वर चालला. इकू नका हां, खड्ड्यात जरी गेला तरी तो वर जाईन. हे सगळे मी तुम्हाला चांगले शेअर सांगितले. अजून बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर सांगितले आहे, पण मी अजून काही व्हिडिओ घेऊन येईन. ठीक आहे. एक तर व्हिडिओ याच्या समोरचा आता मी घेऊन येईन का स्पेशली म्युच्युअल फंड कसा काढायचा, एक डीमॅट अकाउंट कसं काढायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर एक व्हिडिओ घेऊन येईन. ठीक आहे का, ठीक आहे, कोणते शेअर घ्यायला पाहिजे. ठीक आहे. असे वेगवेगळे व्हिडिओ मी घेऊन येईन. पण आता जे मार्केट बुश होऊन राहिलं त्याचा फायदा तुम्हाला झाला पाहिजे, म्हणून याच्या अगोदरचे मी जे जे व्हिडिओ टाकले आहेत ते अवश्य पहा. ठीक आहे. सर्वसामान्य माणसाने, ठीक आहे, शेअर मार्केटमध्ये पैसे कोणते कसे गुंतवावे असा एक व्हिडिओ आहे, 3 मिलियन व्ह्यूज आले आहे, तो पहा. म्युच्युअल फंड का बरं काढायला पाहिजे त्याच्यात मी सांगितलं आहे. तर ह्या आता जे मार्केट बूम होऊन राहिलं याचा फायदा तुम्हाला झाला पाहिजे. आणि मार्केटमध्ये काही बारीक बारीक गोष्टी असतात ज्या तुम्हाला समजल्या पाहिजे. शेअर मार्केटचे शेअर कधी बी विकता येते. शनिवार रविवार सोडला आणि सुट्टीचा दिवस सोडला तर कधी बी विकता येईल. मार्केट 9:15ले चालू होते, 3:30ले बंद होते. तेव्हा खरेदी विक्री चालू राहते. तेव्हा तुम्हाला विकायचे आहे ते विकून टाका, बाय करून, ठीक आहे, सेल करून टाका. आलेले पैसे तुमच्या अकाउंटवर ट्रान्सफर करा. तुमच्या अकाउंटवर पहिले पैसे घ्या लागते या डीमॅट अकाउंटवर तुमच्या, ठीक आहे, फोनपे, गुगल पेवरून किंवा बँकेच्या खात्यावरून. इथं पहिले पैसे ॲड केले का मग तुम्हाला शेअर घेता येते. शेअर घेताना फक्त डिलिव्हरी इक्विटी मार्केटवरचे घ्या. ठीक आहे. ऑप्शन ट्रेडिंग करायचं नाही, त्याच्या फंद्यात पडायचं नाही. ते का होय, कसं होय, पुढच्या व्हिडिओ सांगेन. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.